दादा, आपण अ, उद्या कांद्याच्या अ, लागवड करणार आहोत, तर बेसल डोस हा विभागून द्यावा की अ, सरसकट द्यावा, याविषयी आपण काय मार्गदर्शन कराल?
अक्षय भाऊ, निश्चितच आपण विचारलेला हा जो प्रश्न आहे तो प्रश्न वातावरणाचा लहरीपणा पाहता हा अतिशय योग्य आणि ह्या विषयावरती प्रत्येकाने गांभीर्याने विचार करण्याजोगता हा प्रश्न आहे. कांद्याच्या बाबतीत जेवढे कांदा संशोधन केंद्र असतील, कृषी विद्यापीठ असेल किंवा कांद्यामध्ये काम करणारे सर्व तज्ज्ञ मंडळी असेल, या सर्वांचं मत असं आहे का कांदा लागवड करताना कांद्याचा जी बे कांद्याचं कांदा का- लागवड करण्यापूर्वीच आपण कांद्याचा पूर्ण डोस टाकावा. असे बरेचसे कृषी तज्ज्ञांचा किंवा मग बऱ्याच जणांचा असा अनुभव येतो की लागवड करतानाच खत मात्रा दिलेली योग्य. परंतु यावर्षी निसर्गाचा लहरीपणा पाहता आतापर्यंत झालेले चार पाऊस आणि अजूनही दोन रोटेशन पाऊस आपल्याला देईल असं वाटतंय, हा सगळा विचार करता हे मत फक्त आणि फक्त माझं वैयक्तिक मत आहे. एकाच वेळेस कांद्याला पूर्ण खतमात्रा देण्यापेक्षा आपण शिफारसीत जी खतमात्रा आहे कांद्याची त्यातली अर्धी खतमात्रा आपण लागवडीपूर्वी द्यावी आणि अर्धी खतमात्रा ही आंबवणी किंवा तिंबवणीला द्यावी, का जेणेकरून लागवड झाली, लागवडीला आपण पूर्ण खत जर टाकून दिलं आणि मागील दोन पाऊस जसे मोठाले पाऊस झाले वाहतवणूक, असे जर पाऊस झाले तर या ठिकाणी आपण टाकलेल्या खताचं नुकसान होऊन ते खत वाहून जाण्यापेक्षा लागवडीपूर्वी एक खत मात्रा आणि आंबवणीला किंवा तिंबवणीला अर्धी खत मात्रा ह्याप्रमाणे दोन टप्प्यात आपण खत विभागून द्यावे असा माझा सल्ला आपणास राहील.